हॅलो सर्वांना शुभ सकाळ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी हादग्याची फुलं अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे. बघा हादग्याची फुलं आणली मी आणि अशी निवडून घ्यायची असते, त्याचा कावळा वगैरे असं काढायचं असतं त्याचा आणि स्वच्छ धुवून घ्यायची ते. त्याला जास्त धुवायची गरज नसते, पण कसं ते मातीमध्ये याच्यामध्ये पडतात, आपण ते धुवावंच लागतं. आणि जास्त त्याला साहित्य मी मुद्दाम टाकणार नाही आहे, डाळ वगैरे घालणार नाही त्याला मी. डाळ घातली तर सगळी चव बिघडून जाते. आपली ओरिजिनल करायची आहे आपल्याला. हे बघा आता मी फोडणीला जिरे मोहरी टाकते. साध्या साध्या पद्धतीने करणार आहे मी. हे बघा झाली आपली. स्वच्छ पाण्याने धुवून घेते मी. तेल टाकून द्यायची ती आणि तेलावर मस्तपैकी आपण अशी कलसून घ्यायची चांगली छान. असं बारीक नाही करायची ते, आपण ठेवतात ते. छानपैकी धुवून घेतली. धुवायला काय ते तर फवारणी वगैरे करत नाही, ते खाली पण बाजारातले इकडे तिकडे पडलेलं असतं, त्यामुळे आपण स्वच्छ करून घ्यायची ते. आणि आता मी मस्तपैकी हलवून घेणार आहे त्याला, तेलामध्ये चांगली हलवून घेणार आहे. मुद्दाम डाळ टाकत नाही मी, कारण डाळीची चव याची चव ओरिजिनल छान लागते. सगळं आपण डाळ टाकली तरी चालते त्याला, मुगाची डाळ, तुरी डाळ नाही चालत त्याला. मुगाची डाळ टाकली तर लवकर शिजणाऱ्या लागतात त्याला, कारण हे फुलं लगेच शिजतात. हे बघा आता याला थोडी शिजू देते मी. आता आपण त्यामध्ये हळद टाकते, हळद टाकून घेते मी. हळद लाल तिखटच करणार आहे. बघा लाल तिखट टाकते 2 चमचे. आधी हलवून घेते. मीठ नंतर टाकायचं आपण, त्याचा विचार करतो आपल्याला. तिथे कमी प्रमाण टाकायचं, कारण ते शिजून खूप थोडे होतात ना. मीठ टाकलं मी. आता मी असं हलवून घेते त्याला. मस्तपैकी ते होतात, ते लगेच होतात आणि चवीला इतके छान लागतात ना, सगळ्यांना माहिती पण असतील. नाही तर काही अवघड नाही, निवडणं पण काही अवघड नाही फारसं. जर ते कावळा असतो ते काढून टाकला तरी चालतो. नवीन मुलींना माहीत नसतं ते हिरवं असं त्याच्यामध्ये हे असतं. निवडून घ्यायची मस्तपैकी. डाळ टाकून छान होतात, तशी पण छान होतात. आता बघा मी शेंगदाण्याचं कूट टाकून त्याला, कुठे आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, पण मी थोडं जास्त टाकलं, कोरड्या भाज्याला जास्त टाकते. म्हणजे सीझनप्रमाणे भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे. आपण आणायचं कंटाळा करतो, नंतर खायचं कंटाळा करतो, तसं नाही चालत. बघा मीठ अर्धं मी कमी टाकलं, कारण मीठ कसं जास्त झालं तर काही करता येतं, कमी झालं तर आपण टाकता येतं.
आणि भाज्या आता खूप जिकडे भेटतात तिकडे भेटतात त्या भाज्या. मस्त सुकी भाजी होऊन जाते याची. मी आता ह्यावेळेस या सीझनमध्ये 3-4 वेळेस केली आणि खाल्ली. कधी कधी मोठ्या मार्केटला गेलं तर खूप भाज्या भेटतात त्या. थोडंसं आपण झाकण ठेवायचं याच्यावर.